अत्यंत अस्वस्थ होऊन ही लाईव्ह करतोय. सकाळपासनं पोलीस स्टेशनला होतो आज दिवसभर. शेतकऱ्याच्या गायी घेऊन जाणारी गाडी त्याच्या घराच्या जवळच अडवली आणि त्या एका व्यापाऱ्याला विकलेल्या होत्या आणि त्या व्यापाऱ्याला विकलेल्या गायी तो व्यापारी घेऊन जाणार आणि नंतर पैसे देणार असं असतं. तर तो त्या घोडेगावचा बाजार आज होता असं म्हणणं होतं त्यांचं आणि त्या बाजारासाठी त्या गायी न्यायच्या होत्या. तर एक गोरक्षक म्हणून घेणाऱ्यांचं टोळकं आलं, एक 40-45 लोकांनी तिथं गर्दी केली. त्या शेतकऱ्याला प्रचंड घाणेरड्या शिव्या दिल्या. त्या शेतकऱ्याची आई तिथे आली, तरुण शेतकरी आहे, तर त्याची आई तिथं आल्यानंतर तिला तुझी आई बाजूला घाल, तू मध्ये पडू नको, आमचं आम्ही पाहून घेऊ, ह्या भाषेत घाणेरड्या शिव्या दिल्या. आणि तो शेतकरी आज सकाळपासून पोलीस स्टेशनला आम्ही सगळे त्याच्यासोबत बसलेलो होतो की कुणीतरी असं टोळक्याने येत आहे, शिव्या देत आहे, दमदाटी करत आहे, तर त्याच्यावरती गुन्हे नोंदवले गेले पाहिजेत. आणि शेतकऱ्याच्या ज्या गायी पांजरपोळला नेल्या तर त्या पांजरपोळमध्ये नेलेल्या गायी तिथं पिळल्या जात नाहीत. त्या गायींना दूध आहे, दूध काढलं नाही तर मसडीज होईल, सडं फुटतील, ती गाई मरून जाईल तर फुटून. तर ती गाई शेतकऱ्याच्या घरी द्या पाहिजे तर तुम्ही त्याचं काय नियम अटी असतील तिथं सांभाळायला सांगा. तुम्हाला जितके दिवस पाहिजे केस चालू आहे तोपर्यंत तो शेतकरी त्याच्या घरी ती गाई सांभाळेल. परंतु पांजरपोळमध्ये गेलेली गाई शेतकऱ्याला परत मिळण्याचं प्रमाण नगण्य आहे, मिळतच नाही, म्हणजे कोर्टाने निकाल देऊनही. आणि ती पुढं कुठं जाते कळतच नाही. मग तिचे पैसे पुढं कोणाला मिळतात ते जगजाहीरच आहे. जे कोणी तक्रार नोंदवून घेत नाहीत, दिवसभर शेतकरी बसूनही सांगूनही नावं सांगतात, अगोदर म्हणतात की नाही नावं नाही, मग ते घेता येणार नाही तक्रार. मग नंतर नावं तरुण पोरांनी शोधून काढली, कोण कोण होते विचारलं, कोणाच्या ओळखीचं होतं, काय होतं, त्या पोरांनी सगळी माहिती घेऊन पोलिसांना देत होते. तर मग नाही नाही हे नावं नका देऊ तुम्ही, आम्ही नंतर चौकशी करू, मग गुन्हा नोंदवू. नक्की आपण स्वातंत्र्यात आहोत का? आपण नव्या गुलामगिरीत जगतोय असं मला वाटतं. म्हणायला फक्त स्वातंत्र्य आहे, म्हणजे खरं तर खरंच ब्रिटिशांचं जे राज्य होतं ते त्याच्याबद्दल असं म्हटलं जातं बऱ्याचदा की आपल्यातले काही लोक म्हणतात की ब्रिटिशांचं राज्य बरं होतं अशी परिस्थिती आहे. खरं तर ते म्हणणं मला स्वातंत्र्य सैनिकांचा अपमान वाटतो, कारण त्यांनी बलिदान दिले बिचाऱ्यांनी. पण खरोखर मला प्रामाणिकपणे आतून हेही वाटतं की त्या काळापेक्षा वाईट परिस्थिती आजच्या काळात निर्माण झाली आहे. पोलीस तक्रार कोणाची घेतात? जो पैसे देऊ शकतो, लाच देऊ शकतो, ज्याचे राजकीय वजन आहे, वरून दबाव येईल काहीतरी त्याची. दिवसभर बसलेल्या शेतकऱ्यांची तक्रार घेतली नाही आणि शेतकऱ्यांनी वैतागून शेवटी सांगितलं की त्या गायी तुम्हाला राहू द्या, सांभाळा, फक्त त्यांना मरू देऊ नका, काळजी घ्या त्यांची. आणि शेतकरी बाहेर पडलेत आणि ज्यांच्या विरोधात तक्रार होती त्यांना घेऊन PI आतमध्ये बसलेत गप्पा मारत. काय याच्यापेक्षा भयंकर परिस्थिती निर्माण व्हायला हवी आपल्याकडे अजून? आणि कधी आपण जागा होणार? म्हणजे प्रामाणिकपणे मला वाटतं आपल्या देशात नेपाळसारखी परिस्थिती नाही झाली पाहिजे, श्रीलंकेत जसं झालं तसं नाही झालं पाहिजे. पण हे असंच जर चालू राहिलं, सामान्य माणसाचा जर इथल्या व्यवस्थेवरचा विश्वास उडाला तर तेच होईल. व्यवस्थेतल्या लोकांनी सुधारायला पाहिजे आत्ता तरी, सामान्य माणसाच्या आवाजाला दाद द्यायला पाहिजे. जे लोक निवडून गेले त्यांनी विचार करायला पाहिजे की आपल्या लेकराबाळांना आपण ह्या परिस्थितीत जगवणार आहोत का, हे भविष्य वाढवून ठेवणार आहोत का त्यांच्यासमोर, की कोणी येऊन जाईल, त्यांना काही करून जाईल आणि आपली तक्रार पण घेतली जाणार नाही. तुम्ही आज सत्य ते परमनंट नसणार आहे. एकदा तुम्ही जी व्यवस्था बसवाल ती व्यवस्थाच पुढे कायम राहणार आहे. त्यावेळेस तुम्ही काय करणार आहात? या सगळ्या व्यवस्थेत आज शेतकऱ्याची परिस्थिती तरी इतकी वाईट आहे, भयंकर आहे की शेतकऱ्याला आज एकत्र नाही आला ना तर मी सांगतो म्हणजे आत्महत्या तर करतायत, पण जे आत्महत्या नाही करत ना त्यांना पण गळफास बनवून ठेवावे लागतील स्वतःसाठी, नाहीतर त्यांच्या पुढच्या पिढ्यांना तरी ते 100% कामाला येतील अशी परिस्थिती आहे. आणि जर हे सगळं होऊ द्यायचं नसेल तर शेतकऱ्यांनी एकत्र आलं पाहिजे. आणि नुसतं शेतकऱ्यांनी, आपली अर्थव्यवस्था शेतीवरची आहे, इथला व्यापार उद्यम सगळा शेतीवरती आहे. शेती बुडाली तर ह्यावेळेसची दिवाळी चांगली नाही झालेली व्यापाऱ्यांची. पूर आलाय, हे गोवंश हत्याबंदी कायद्यामुळे दूध उत्पादक शेतकरी प्रचंड अडचणीत आहेत. ह्या सगळ्याचा परिणाम थेट बाजारपेठेवरती झालेला आहे या दिवाळीत आणि ते अनुभवलं व्यापाऱ्यांनी. वेगळं काही सांगायची गरज नाही कोणाला आता. तर ह्या सगळ्या परिस्थितीत फार उद्विग्नता येते आणि काय कसं लढणार लोक एकत्र नाही आले तर. लोकांनी लवकरात लवकर एकमेकांच्या सोबतीने उभं राहावं, हातात हात द्यावा आणि ही लढाई पुढे न्यावी. उद्या संगमनेरमधल्या शेतकरी बांधवांची बैठक दुपारी 12 वाजता स्वातंत्र्य सैनिक भास्करराव दुर्वे स्मारक प्रतिष्ठानच्या हॉलमध्ये आहे. जुन्या पोस्टाजवळ प्रवरा बँकेच्या वरती हा हॉल आहे. या सगळ्या प्रश्नावरची पुढची लढाई लढण्यासाठी आणि प्रश्नावरची म्हणजे प्रामुख्यानं सांगतो, एक सगळ्यात पहिला प्रश्न गोवंश हत्याबंदी कायद्यामुळे अडचणीत आलेला दूध उत्पादक शेतकरी. दुसरा मुद्दा, बिबटे लहान लेकरांना दिवसाढवळे उचलून नेत आहेत घरातनं आपल्या, दारातनं आपल्या, जनावरांवरती हल्ले करतायत, जनावरांना फाडून खातायत, माणसांना दिवसा मागं लागतायत. या सगळ्या परिस्थितीत इतकं हातबलतं येऊन आपण एकत्र येणार नसू तर आपल्याला कोणीच नाही वाचू शकत. वरून देव आला तरी नाही वाचू शकत. देरे हरी पलंगावर होत नाही. आपल्यालाच प्रयत्न करावे लागतील आपल्या जीवासाठी, वाचवण्यासाठी, सगळ्यासाठी.
त्याच्यामुळं मी पुन्हा सगळ्यांना आव्हान करतो की उद्या, आणि निमंत्रणाची नका वाट पाहू, कोणी आपल्याला फोन करेल किंवा काय, आपण कुठल्या संघटनेचे आहोत नाही आहेत, नाही आमच्याकडे एवढी सगळी यंत्रणा, आम्ही तुमचीच पोरं आहेत, काम करतो, पोटापुरते दोन पैसे मिळतात, पोटा पाण्यात चाललंय, याच्या पलीकडे आमच्याकडे काय नाही आहे की काही यंत्रणा करू, फोन करायची व्यवस्था करू, निरोप पाठवू, नाही हे सगळं शक्य. स्वयंस्फूर्तीनं आपण सगळ्यांनी एकत्र यावं लागेल आणि त्यातूनच हे उभं राहील. त्यामुळे मी पुन्हा आवाहन करतो की आपण सगळे एकत्र येऊयात आणि ही आपली शेतकऱ्यांची लढाई आपण उभी करूयात. आणि नुसती शेतकऱ्याची नाही, ही व्यापाऱ्याची, कामगाराची, सगळ्यांची लढाई. जर शेतकरीच मेला तर आपण कसे जगणार आहे सगळे? त्यामुळं सगळ्यांनी उद्या दुपारी ठीक 12 वाजता स्वातंत्र्य सैनिक भास्करराव दुर्वे स्मारक प्रतिष्ठान या ठिकाणी मिटिंगला यावं. सगळे मिळून ठरवूयात की काय करायचं, पुढची लढाईची दिशा काय असायला हवी. आणि जर नाही आलो एकत्र तर पुन्हा मला तेच वाटतं की आपलं मरण देवसुद्धा नाही टाळू शकणार.